सचिन भोसले. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवसिंगातून. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला संस्कार धन हे श्रेष्ठ धन या विषयावर दोन शब्द बोलणार आहे. ते तुम्ही शांत चित्तीने ऐकून घ्यावे ही माझी विनंती आहे. तेज स्पर्शाने दूर होई अंधार, तेज स्पर्शाने दूर होई अंधार, जसा मुळांचा वृक्ष असे आधार, जसा मुळांचा वृक्ष असे आधार. मला घडवी संस्कार, मला घडवी संस्कार. मग संस्कार म्हणजे काय? संस्कार म्हणजे शिस्त, संस्कार म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर, संस्कार म्हणजेच माणुसकी. संस्कार म्हणलं की डोळ्यासमोर उभे राहतात ते छत्रपती शिवराय, स्वामी विवेकानंद, साने गुरुजी. त्यांना महान बनवलं त्यांच्यावर झालेल्या संस्कारांनी. तर मग संस्कार दिसतात कशातून? तर ते दिसतात माणसाच्या बोलण्यातून आणि वागण्यातून. आजच्या पिढीला गरज आहे ती संस्काराची. संस्कार हे काय कुठे ट्युशन लावून मिळत नाही, तर मुलांवर संस्कार करणारा पहिला गुरु म्हणजे आई. घरात आई मोठ्यांना कशी बोलते, कशी वागते यांच्या अनुकूलन करूनच मुलं मोठी होतात आणि तसेच ते वागतात. आपल्या मुलांवर संस्कार घडवण्यासाठी योग्य काळ कोणता? तर ते बालपण. लहान मुले म्हणजे मातीचा गोळा, त्यांना जसा आकार द्यावा तसे ते घडतात. म्हणून योग्य ते संस्कार बालपणी देता येतात. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. लहान मुलांमध्ये सत्वगुणाची पेरणी केली तरच आई वडिलांना चांगले फळ भेटतील. आज कित्येक ठिकाणी आई वडिलांना मुलं सांभाळत नाहीत. अनेक वृद्धाश्रम काढायची गरज पडते, कारण त्यांच्या मुलांवरती कुठेतरी संस्कार कमी पडतात. तुम्ही आयुष्यात किती पैसे कमवाल हे कोणी विचारणार नाही, तर तुमचा मुलगा काय करतो हे सगळेजण विचारतात. त्यामुळे प्रत्येक आई वडिलांनी गर्वाने सांगितले पाहिजे, भलेही माझा मुलगा शेतकरी असला तरी हरकत नाही, पण तो माझा उत्तम प्रकारे सांभाळ करतो. कितीतरी कष्ट करून आई वडील मुलांना शिकवतात, स्वतःच्या इच्छा बाजूला सारतात, भलेही स्वतःसाठी कधी खर्च करत नाहीत, पण आपल्या मुलांसाठी काही कमी पडू देत नाहीत. फक्त एका विश्वासावर की माझा मुलगा, माझी मुलगी शिकली पाहिजे आणि समाजात आपलं नाव कमवलं पाहिजे. पण जर मोठं झालं, नोकरी लागली की मुलं आई वडिलांना विसरतात आणि स्वतःचा संसार मांडतात. आई वडिलांनी केलेले कष्ट त्यांना जरा सुद्धा आठवत नाही. हे असं का? कशामुळे? जरी मुलं मोठी होत असतील तरी त्यांना जाणीव करून द्या तुमच्या कष्टाची. वेळोवेळी सांगत राहा की आम्ही तुमच्यासाठी काय काय केले. ते म्हातारपणी आई वडिलांना पैशाची गरज.
असते, गरज असते मुलांच्या आधाराची. आणि हे मूल तेव्हाच करतील जेव्हा त्यांच्यावर संस्कार चांगले असतील. कारण पैशाच्या धनापेक्षा संस्कार धन हे श्रेष्ठ धन आहे. आजच्या धावत्या युगात संस्काराची उणीव जाणवत आहे. विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये वाढ झालेली दिसते. मोबाईलच्या अतिवापरामुळे आई वडिलांना मुलांकडे लक्ष द्यायलाच वेळ नाही आणि त्यामुळेच मुलं हवी तशी त्यांच्या मर्जीने वागायला लागली आणि मोठं झाल्यावर आई वडिलांच्या नावाला काळीमा फासतात. नंतर आई वडिलांच्या लक्षात येते की आपण कुठेतरी कमी पडलो, पण तेव्हा फार उशीर झालेला असतो. म्हणून सगळ्यात श्रेष्ठ धन जर कोणते आहे तर ते आहे संस्कार धन. जाता जाता एवढेच बोलेन, माणसाने कसे असावे व कसे नसावे. धर्मनिष्ठ असावे पण धर्म वेडे नसावे. धर्मनिष्ठ असावे पण धर्म वेडे नसावे. नम्र असावे पण उद्धट असू नये. नम्र असावे पण उद्धट असू नये. अभिमानी असावे पण लाचार असू नये. अभिमानी असावे पण लाचार असू नये. इच्छाशक्ती असावी पण मोह असू नये. इच्छाशक्ती असावी पण मोह असू नये. मन मेवाळू असावे पण एकल कोंड्या असू नये. मन मेवाळू असावे पण एकल कोंड्या असू नये. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.